माझा तुम्हाला शब्द आहे, वाकुर्डीचे सगळे टप्पे पूर्ण होतपर्यंत पैशाची कमतरता पडू देणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला पाणी गेलं पाहिजे. आणि ज्या सव्वीस उपसा सिंचन योजना, देशमुख साहेबांचं स्वप्न पंचेचाळीस हजार एकर जमीन ही आपल्याला पाण्याखाली आणायची आहे, या सव्वीसही योजना या ठिकाणी पूर्ण करण्याचं आश्वासन, आश्वासन नव्हे वचन हा देवा भाऊ तुम्हाला देतोय.
एक परिवर्तनाची लाट या मतदारसंघामध्ये आहे, परंतु गाफील राहून चालणार नाही. या ठिकाणी विरोधकांचा एक अफवा पसरवण्याचा एक प्रयत्न असेल, तुम्हाला काहीतरी आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील, परत शेवटच्या टप्प्यामध्ये आमचे विरोधक माहीर आहेत काहीतरी अफवा पसरवण्यासाठी, परत सांगतील की काहीतरी कोणतरी वेगळ्या दिशेनं काम करायला लागले, सम्राट महाडिकांचे कार्यकर्ते आजूबाजूनं मागणं कुठनं तरी वेगळं काम करतायत, असं होणार नाही. साहेब, वनश्रींचे आमचे संस्कार आमच्यावर आहेत, गद्दारी आमच्या रक्तात नाही. जे ठरवलं ते आम्ही करून दाखवतो. सत्यजित देशमुखांना आमदार केल्याशिवाय आमचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत, हा शब्द ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला देतो.
लाडक्या बहिणींना या निमित्तानं देवाभाऊनी जी भाऊबीजेची भेट दिलेली आहे, उद्या तुम्ही हे सरकार परत महायुतीचं स्थानापन्न करा. पंधराशेचं एकवीसशे करण्याच्या संदर्भातला निर्णय या सरकारच्या माध्यमातून पहिल्या कॅबिनेटमध्ये होणार आहे. आमच्या असणारे सर्व शेतकरी बांधव असतील, भगिनी असतील, या सगळ्या शेतकरी बांधवांच्या भगिनींच्या माध्यमातून आम्ही ऋण निर्देश करतो देवेंद्र भाऊंचा की त्यांनी आमची सगळी साडेसात एच पीच्या आतली बिलं जी आहेत ती माफ करून टाकली. माझं चिन्ह जे आहे ते कमळ, त्या कमळाच्या समोरचं बटन आपण दाबा आणि भरघोस अशा पद्धतीच्या मताधिक्यानं मला म्हणजे आमच्या मंचकावरील असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रतिनिधी या नात्यानं मला निवडून द्या. मी तुम्हाला आज एक ग्वाही देतो, मी चोवीस तास पाच वर्ष अव्याहतपणे तुमची सेवा करण्यामध्ये आणि ह्या पुढच्या काळामध्ये माझं जे आयुष्य आहे ते आयुष्य सगळं मी पणाला लावणार आहे. माझं आयुष्य हे समर्पित आहे समाजाची सेवा करण्यासाठी.